मंडळी नमस्कार, GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. प्रभाग क्रमांक 4 मध्ये मी आलेली आहे आणि प्रभाग क्रमांक 4 चे शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार तुषार इंगळे आपल्यासोबत आहेत. आपण बघूयात ते त्यांचं प्रभागासाठी काय विजन आहे, काय अजेंडा आहे, काय मुद्दे घेऊन तुम्ही ते हे निवडणूक लढवत आहेत. सर्वप्रथम तुषार इंगळे सरांचं आपल्या चॅनलमध्ये आपण स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
मॅडम नमस्कार.
जसं 8 वर्ष झाली आहेत आपण राजकारणामध्ये आहात, तर राजकारणामध्ये हा 8 वर्षांचा जो अनुभव आहे, अभ्यास आहे, यावरून माझा पहिला प्रश्न असा आहे की आता शिवसेना शिंदे गटाने तुम्हाला एक उमेदवारी जाहीर केलेली आहे, तुम्ही सर्वात आधी पक्षाचे कशा प्रकारे आभार मानणार?
माझे जे वरिष्ठ अधिकारी आहे शिवसेनेचे शिंदे गटाचे श्रीरंगदादा पिंजरकर, बाकीचे वरिष्ठ जे अधिकारी आहे माझे, त्यांना हे माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे. हे मला असं वाटलं पण नव्हतं हे एवढी मोठी जबाबदारी माझ्यावर देणार आहे म्हणून. आणि त्यांना असं वाटलं की हा मुलगा आपला तळागाळातला माणूस आहे, ॲटो चालक आहे, हा ॲटो चालवते. यांना पण मला पण एक वेळा असं वाटलं त्यांना की याला पण एक वेळा संधी देऊन पहा.
बरोबर. तर आता तुम्हाला एक पक्षाने एक जबाबदारी आता दिलेली आहे. मला यानंतर हे विचारायचं आहे की प्रभाग 4 मधून तुम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग 4 मध्ये मूळ समस्या काय आहे? तुम्ही आता भरपूर वर्षांपासून तुमचं लहानपण सुद्धा या प्रभागामध्ये गेलेलं आहे, काय समस्या तुम्हाला जाणवत आहे?
समस्या भरपूर आहे वार्डामध्ये. नाल्यांच्या समस्या आहे, पाणी आहे, घाण पाणी येते. पावसाळ्यात तर एवढा प्रॉब्लेम आहे आमच्यामध्ये, आमच्या प्रभागात 4मध्ये की पिकवीमधून जे सांडपाणी येते त्याच्यामुळे घरामध्ये पाणी घुसते लोकांच्या. ते समस्या सॉल्वच होत नाही आहे खूप दिवसाची.
बिलकुल. जर तुम्ही आता निवडून आलात, तुम्हाला जनतेने एक संधी दिली, तर तुमचं काय करण्याची इच्छा आहे, तुमचं काय स्वप्न आहे प्रभागासाठी, तुम्हाला काय समस्या सोडवायची आहेत?
आमच्या प्रभागामध्ये जो पाण्याची समस्या आहे ते 8 दिवस आड नळा येतात. आणि जे कचऱ्याची गाडी आहे ते माझ्याच वार्डामध्ये नाही, म्हणजे माझ्या एरियामध्ये नाही, लक्ष्मीनगरमध्ये नाही, तर बाकीच्या एरियामध्ये पण प्रॉब्लेम आहे असा की 8-8 दिवस गाडी येत नाही. अजून असा प्रॉब्लेम आहे की घरापर्यंत लोकांची अशी समस्या आहे की आमच्या घरापर्यंत गाडी येत नाही, पैसे घेऊन जातात.
सर, पाण्याचं जे अभाव, कारण आम्ही एक सर्वे केलेला आहे, जे जे नळ येतात या प्रभागामध्ये त्याचा कुठलाही टायमिंग नाहीये. जे बाहेर जॉब करणारे लोक आहेत त्यांना अक्षरशः त्यांचे ड्युटी पाणी किंवा कामधंदे सोडून त्यांना पाणी भरण्यासाठी यावे लागते किंवा 8 दिवसांमधून 15 दिवसांमधून जेव्हा उन्हाळ्यात नळ येतात तर तेव्हा अक्षरशः खूप घालमेल उडून जाते लोकांचे. तर त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करणार आहे का?
माझं एकच म्हणणं आहे की एक दिवस आड, 2 दिवस आड नळ यायलाच पाहिजे, कारण की पाण्याची समस्या भरपूर सगळ्यांनाच आहे. आता तर या वर्षी तर एवढी टंचाई नाही आहे, तरी पण 8-8 दिवस आड नळ येत आहे. पाणी असल्यामुळे पण महानच्या धरणामध्ये तर त्यांना असं करायला पाहिजे, 2 दिवस आड सोडायला पाहिजे.
बरोबर.
हे आपल्या प्रभागामध्येच नाही आहेत, बाकीच्या प्रभागामध्ये 2 दिवस आड 2 दिवस आड नळ येतातच.
आणि त्याचा टायमिंग फिक्स असतो.
आणि टायमिंग पण त्याचा फिक्स नाही आहे की आता कधी सकाळी 6 वाजता येतात, कधी म्हणजे टायमिंगच नाही आहे त्या नळांचा, की जे जॉबवाले लोक आहे किंवा सर्वसाधारण लोक आहे, कोणी घरी असते, कोणी नसते, कोणी कामावर जाते.
बिलकुल. सर, आता तुम्ही जे सांगितलेलं आहे की घंटागाडीचा जो विषय आहे तर ती रेग्युलर येत नाही किंवा आली तर त्याचं पैसे लोकांना भरावे लागतात.
नाही,
सर, आता प्रभाग हा 4 नेमका कुठून कुठपर्यंत येतो, यामध्ये कोणकोणते एरिया येतात?
हा प्रभाग 4 मध्ये येते. उमरीचा रेल्वे गेट पासून तर गुर्दी गेट पर्यंत आहे. त्याच्यामध्ये आपलं लोखंडे लेआउट आहे, तिकून नगरचा एरिया आहे, तो पण असा सर्वसाधारण एरिया आहे, खूप गरीबच आहे. त्या एरियामध्ये एवढे प्रॉब्लेम आहे की तुम्हाला आम्ही गेल्याबरोबर लोक म्हणतात तुम्ही कशाला आले, हात जोडत होते आम्हाला, आम्हाला अक्षरशः शिव्या शिव्या देत होते समजा की तुम्ही मतदानाच्या वेळेसच हात जोडता, पाय जोडता. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही हे पहिल्यांदाच आहे, तुम्ही आम्हाला संधी द्या, आम्हाला संधी देऊन पहा. नगर विकास खाता आमच्या शिंदे साहेबाकडे आहे, आम्हाला नगर विकास खाता शिंदे साहेबाकडे आहे, त्याच्यामुळे आम्हाला निधीचा कोणताच प्रॉब्लेम जाणार नाही आहे.
बिलकुल.
नळ्याचा, नाल्याचा हा प्रॉब्लेम म्हणजे अजिबात सॉल्व्ह होणार आहे.
बरोबर. म्हणजे तुम्हाला जर एक नगरसेवक पद मिळालं तर नक्कीच तुम्ही हा पाण्याचा प्रश्न असो किंवा मग स्वच्छतेचा प्रश्न असो, कारण उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहे तर तुम्हाला निधीची कुठली कमतरता भासणार नाही. सर, आता पुढचा प्रश्न माझा हा आहे की मतदारांची संख्या आपली प्रभागामध्ये किती आहे?
26,430.
26,430 ही मतदारांची संख्या आहे, म्हणजे फार मोठा प्रभाग आहे हा.
हो, प्रभाग आहे.
सर, आता येणाऱ्या काळामध्ये जे आपल्या ओपन स्पेस असतील काही आपल्या प्रभागामध्ये, त्या ओपन स्पेसची व्यवस्थित विल्हेवाट लागलेली आहे का? वृद्ध लोक किंवा लहान मुलं तिथे बसू शकतात का, खेळू बागडू शकतात का? जर नसतील तर तुम्ही त्याच्यासाठी काही करणार आहे का?
आमच्या उमरीमध्ये आपलं हे आहे, ओपन स्पेस आहे, पण ते डेव्हलपच नाही आहे. बरोबर आहे. आणि लोकांना फिरायसाठी सुविधा नाही आहे. ओपन स्पेस आहे पण ते डेव्हलप नाही आहे.
बिलकुल. म्हणजे तुम्ही काही करणार आहे का मग जर निवडून आलात तर?
हो, आमचे शिंदे साहेबाकडे नगर विकास खाता आहे, त्याच्यामुळे आम्हाला कोणाजवळ जायचं काम नाही आहे. आमचे जे उमेदवार जेवढे पण निवडून येते अकोल्यामधले, त्यांना निधीचा 1% पण प्रश्न येणार नाही आहे. आम्ही डायरेक्ट शिंदे साहेबांशी मुलाखत आणि भेटू शकतो.
बिलकुल.
सर, अनेक ज्या महिला वर्ग इथे राहतात, बाहेर जॉब सुद्धा करतात, उमरीतून बाहेर जॉबसाठी जातात, रात्र होत असेल त्यांना येण्यासाठी, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही तुम्ही करणार आहे का?
मी पोलीस स्टेशनची मागणी करणार आहे आपल्या उमरीमध्ये.
उमरीसाठी.
हो.
बरं, एक स्पेशल पोलीस स्टेशन आपल्या उमरीमध्ये असावं यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे.
असावा.
प्रभाग आता 4 मध्ये भरपूर जनता आहे, जी 26,000 मतदारांची संख्या आहे, तर ही सगळी लोक आपल्याला बघत आहेत. काय आव्हान असणार आहे प्रभाग 15 तारखेच्या निवडणुकीसाठी?
15 तारखेच्या निवडणुकीसाठी असं आहे की मी काम तर करतच आहे भरपूर. मी सर्वसाधारण माणूस आहे, ॲटो चालक आहे, मी ॲटो चालवतो. शिंदे साहेब पण ॲटो चालवत होते, ते उपमुख्यमंत्री झालेले आहे, मुख्यमंत्री झालेले आहे, त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री पद भेटलेलं आहे त्यांना. मी ॲटो चालक आहे, मला पण असं वाटतं की बा आपण पण काहीतरी करू शकतो. तळागाळातला माणूस शिंदे साहेब सर्वसाधारणच माणूस होते ना, मी पण सर्वसाधारण आहे, शेतकऱ्याचाच आहे मुलगा आहे, मी पण शेती करतो, ॲटो पण चालवतो.
बिलकुल.
जेवढं माझ्याच्यानं होते तेवढं मी लोकांची 100% मदत करतो, माझ्याच्यानं जेवढं होते तेवढं.
आता 15 तारखेला निवडणुका होऊ घातलेल्या आहे, पण जेव्हा आपण निवडणुकीला उभे राहतो, एक नगरसेवक पदासाठी आपल्याला जेव्हा पद मिळतं, तर त्यासाठी आपण काही सामाजिक कार्य केलेली असली पाहिजे. तुम्ही काय काय केलेलं आहे समाजासाठी? तुम्ही किती झटलेले आहात रक्तदानाच्या माध्यमातून म्हणा किंवा आणखीन समाजाच्या एक छोट्या छोट्या अडचणी सोडवण्याच्या माध्यमातून तुम्ही काय काय केलंय?
कोणाला जर काही अडचण असली तर मला लोक फोन लावतात. माझ्याकडे ॲटो आहे, रात्री बेरात्री कोणाला डिलिव्हरीचं काम पडते लेडीजला, त्यांचे संपर्क आहे माझ्याशी, मी ॲटो चालवतो त्याच्यामुळे माझा नंबर सगळ्यांजवळ आहे आणि ते लोक मला रात्री बेरात्री कधी पण फोन लावतात, मी रात्री बेरात्री कधी पण जातो.
बिलकुल. जसं तुम्ही आता सांगितलेलं आहे की तुम्हाला कधी रात्री बेरात्री लोकांचे फोन आले, तुम्ही एका कॉलवरती त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात.
हो.
आता निवडणुका 15 तारखेला आहे, पण तुम्ही जसं सांगितलं की अक्षरशः जेव्हा आपण मत मागायला जातो तर लोकांचं एक निगेटिव्ह पॉइंट येतो. तर आता भरपूर उमेदवार त्यांच्या दाराशी जात असतात की आम्हाला मत द्या, आम्हाला मत द्या, आणि मतदान झाल्यानंतर जेव्हा उमेदवार निवडून आला तेव्हा त्या प्रभागात जाऊनही नाही पाहत, दिसत सुद्धा नाही. तसं तुमच्या बाबतीत होणार नाही, या बाबतीत तुम्ही काय शाश्वती या जनतेला देणार आहे?
मला लोक पहिले तुषार म्हणत होते, आता तुषार भाऊ म्हणतात. मी लोकांना सांगत आहे मी तुषार भाऊ नाही आहे, मी तुषारच आहे. मी जसा आहे जमिनीवर मी तसाच राहणार आहे, मी माझ्यामध्ये बदल होणार नाही. मी आता जर हात जोडत आहे ना, मी हात जोडणारच आहे, हात सोडणार नाही आहे. आणि मला लोकांचं काम करायचं आहे, मला माझ्यासाठी नाही, लोकांसाठी. लोकांच्या एवढ्या समस्या आहे की लोक पोहोचू पण नाही शकत नगरसेवकांपर्यंत.
बिलकुल. यावेळेस आता 15 तारखेला निवडणूक आहे, जनतेने कुठल्या चिन्हासमोरील बटन दाबावं, तुमचं बटन क्रमांक किती आहे, तुमच्यासोबत आणखीन पॅनलमधील उमेदवार उभे आहेत त्यांचा बटन क्रमांक किती आहे ते सुद्धा जनतेला सांगा.
जय महाराष्ट्र. मी तुषार सुरेश इंगळे, माझी निशाणी आहे धनुष्यबाण. माझ्या पॅनलमध्ये आहे साक्षी प्रकाश फुंडकर, यांची पण निशाणी धनुष्यबाण आहे आणि गणेश गंगाधर गिरी यांची पण निशाणी धनुष्यबाण आहे. तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा अशी माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.